कोणताही व्यवसाय हा सहज उभा राहत नाही, त्यासाठी लागते मेहनत आणि व्यवसाय करण्याची तळमळ व तो व्यवसाय समोर घेऊन जाण्याची दूरदृष्टी. याच सर्व गुणांनी परिपूर्ण असलेल्या कुरगाव, तालुका जिल्हा पालघर येथील उमेद अभियानाच्या आशीर्वाद महिला स्वयंसहाय्यता समूहातील सौ समिधा मिलिंद सावे यांनी स्वाद गृह उद्योग या यशस्वी व्यवसायाची निर्मिती केली आहे.
आम्ही सुरुवातीला एक गृहिणी होतो, म्हणजे घरी चूल मूल आणि घर सांभाळत होतो, एवढंच चालत होतं. आणि 2019 मध्ये उमेद अभियानाशी आमची ओळख झाली. तालुका स्तरावरून काही अधिकारी येऊन त्यांनी माहिती सांगितली आणि त्यानंतर खाद्यपदार्थ बनवण्यासाठी सुरुवात केली. पुरणपोळीची पहिली ऑर्डर आमची होती. पुरणपोळी बनवता बनवता हळूहळू काही प्रोडक्ट ऍड केले. आम्ही चकली, वेगवेगळ्या प्रकारचे चिवडे, लाडू, निरनिराळ्या प्रकारची लोणची, मका चिवडा आहे, पोहा चिवडा आहे, पातळ पोह्यांचा चिवडा आहे, डाएट चिवडा आहे, त्याच्यानंतर बेसन लाडू आहे, मुगाचे लाडू आहे, पौष्टिक लाडू आहे, वेगवेगळ्या धान्यांचे मिक्स लाडू आहेत. अशा प्रकारे जवळजवळ 25 ते 30 प्रकारचे पदार्थ आम्ही तयार करतो. आणि जेव्हा आमच्या पदार्थांना मागणी वाढत होती, मशिनरी घेण्याचा विचार केला आणि ते मशिनरी घेण्यासाठी आम्हाला बँक ऑफ बरोदाकडून आम्ही 8 लाख रुपयांचं कर्ज घेतलं. त्याच्यामधून आम्ही चकलीची मशिनरी आणि मोठे कढई आणि काही भांडी घेतली. त्याच्यानंतर आम्ही परत उमेद अभियानाच्या मदतीने ठाणे जिल्हा बँकेकडून छोटे कर्ज घेतलं आणि प्रोडक्शन बनवू लागलो. त्याच्या आधी आम्ही सर्व प्रोडक्ट आम्ही घरामध्ये बनवत होतो. पुढे जाऊन मग जेव्हा अजूनही थोडीशी आम्हाला पैशांची गरज लागली, थोडासा कच्चा माल वगैरे आणण्यासाठी, त्यावेळेला आम्ही ग्रामसंघाच्या माध्यमातून CIFचं 40,000चं कर्ज घेतलं. त्याच्यानंतर आमचं आणखीन आता प्रोडक्शन वाढलेलं आहे.
उमेद अभियानातून मिळालेल्या कर्जाच्या बळावर आणि व्यवसाय वाढी संदर्भात वेळोवेळी केलेल्या मार्गदर्शनातून समिधाताई यांनी आपल्या व्यवसायाला गुणवत्तेसोबतच चवीची जोड देऊन लोकांच्या पहिल्या पसंतीपर्यंत पोहोचवले आहे.
पहिल्या वर्षी जेव्हा पालघर सरस झालं त्यावेळेला आम्हाला सर्वाधिक खप झाल्याबद्दलचं बक्षीस आमच्या गटाला मिळालं. तिथे मग आम्हाला खूप ओळखी मिळाल्या वेगवेगळ्या लोकांकडून, म्हणजे मार्केटिंग कसं करायला पाहिजे वगैरे ह्या सगळ्या गोष्टींची माहिती मिळाली. त्याच्यानंतर आम्ही वेगवेगळ्या एक्झिबिशन्समध्ये भाग घ्यायला लागलो आणि तिथे आमच्या महिलांना खरं एक थोडीशी त्यांना पण हुरूप आला की नाही, आपण एक्झिबिशन मधून वगैरे एवढ्या चांगल्या प्रकारे आपल्या पदार्थांचा सेल करू शकतो. आणि एक्झिबिशन्स वगैरे केल्यानंतर काही दुकानांमध्ये आमचे प्रोडक्ट्स देण्यास सुरुवात केली. विवेक राष्ट्र सेवा म्हणून एक NGO आहे, तिथे आम्ही आमचे प्रोडक्ट्स देतो किंवा घरी येऊन कस्टमर्स जे पदार्थ घेऊन जातात, ह्याच्यातून आमची जवळजवळ वर्षभराची उलाढाल 12 ते 13 लाखांपर्यंत होते.
ज्या महिला एकेकाळी घराच्या चार भिंतीत आपले आयुष्य जगत होत्या, आज त्याच ग्रामीण भागातील लाखो महिला या उमेद अभियानाच्या सोबतीने एक सशक्त महिला उद्योजिका म्हणून नावारूपास येत आहेत.
आज आम्ही अभिमानाने सांगू शकतो की उमेद अभियानातून आम्ही उभे राहिलेलो उद्योजिका आहोत. सुरुवातीला आम्हाला पैशांसाठी म्हणा किंवा स्वतःच्या खर्चांसाठी घरातल्या लोकांवर डिपेंड राहावं लागत की आज आम्ही स्वाभिमानाने सांगू शकतो की आम्ही स्वावलंबी आहोत. समाजामध्ये सुद्धा एक आम्हाला एक मानाचं स्थान मिळते आणि हे सर्व गोष्टी आम्हाला उमेद अभियानामुळे शक्य झाल्या. म्हणजे आमच्यामध्ये आज जी प्रगती होते त्यासाठी मी उमेद अभियानाची खूप खूप आभारी आहे.